हॅलो, नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. आणि आज आहे 30 तारीख, शनिवार. तर आज आहे राजचा रिझल्ट. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आधी म्हणत होता दादाचा तर रिझल्ट आहे आणि दादाला कमी मार्क्स पडले तर मी, पप्पा आणि मम्मी मारणार आहे दादाला, असं म्हणत होता आधी. तर आज आहे शनिवार आणि आज आहे राजचा रिझल्ट. तर राजला बघा किती टेन्शन आले आणि राज तयार होऊन बसलाय. 10चं टायमिंग आहे रिझल्टचं. तर आता माझं पण सगळं आवरलं आणि आम्ही आता चाललोय स्कूलमध्ये. तर इथं बघूया आता राजला किती मार्क्स पडतात, काय होते ते. काय वाटतंय राज, किती मार्क पडतील?
चांगले पडतील.
चांगले म्हणजे किती?
पेपरला तर तुला माहितच किती पडतील. तुला दाखवलं ना मी.
किती पडतील? तर राजने जेवढे मार्क्स सांगितले होते, म्हणजे एक्झाम झाल्यानंतर जेव्हा तो म्हणजे पेपर ज्या दिवशी झाला त्या दिवशी जेव्हा घरी येईल ना, तेव्हा मग मी सगळं चेक करत होते की काय काय लिहिलंय, केवढं लिहिलंय, किंवा एक अंदाज येतो आपल्याला की किती मार्क्स पडतात वगैरे असं. तर राजने जसं सांगितलं होतं तेवढं बघितलं, त्या हिशोबाने तर चांगले मार्क्स होते. पण आता बघूयात फायनल रिझल्ट लागल्यानंतर किती मार्क्स पडतात किंवा काय होते, कुठली ग्रेड मिळते राजला. तर चला मग आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये. तर रिझल्ट बघतो आणि मग तुमच्यासोबत शेअर करतो रिझल्ट कसा आहे, काय आहे ते, म्हणजे किती मार्क्स पडलेत किंवा कुठली ग्रेड पडले, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग आता आम्ही जातो स्कूलमध्ये, कारण टायमिंग झालं आहे आता. तर चला मग भेटू नंतर. तर आता आम्ही स्कूलमध्ये जाऊन आलो आहे. राजचा रिझल्ट लागलेला आहे फायनली आणि राजला कुठली ग्रेड मिळाली किंवा किती पर्सेंटेज मिळाल्यात ना ते सगळं राजच सांगेल तुम्हाला. तर बरे आहेत मार्क, म्हणजे एवढे काय कमी वगैरे मार्क्स पडलेले नाही आहेत, पण गेल्या वेळीपेक्षा थोडी कमी आहेत, म्हणजे 1 पर्सेंटेज कमी, 1-2 पर्सेंटेज कमी पडलेत राजला. गेल्या म्हणजे फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्ममध्ये पहिल्या टर्मला चांगले मार्क्स होते, पण सेकंड टर्मला थोडे कमी मार्क्स पडलेत. तर ह्यावेळी अभ्यासाला पण त्याने जास्त हे केलं होतं, कारण एका पेपरच्या मध्ये 7 ते 8 दिवस अशी सुट्टी होती, त्यामुळे काही जास्त अभ्यास वगैरे, अभ्यासाकडे जास्त दुर्लक्ष केलं त्यांनी, की आजचा अभ्यास राहू दे, उद्या करू, परवा करू, असं त्याचं चाललं होतं. त्यामुळे किती सांगितलं तरी हा माझं झालंय, मी उद्या करतो, परवा करतो, असं करून त्याने घालवले ते 8 दिवस. आणि परत एक्झामच्या मग आदल्या दिवशी करायचा अभ्यास, की अभ्यास राहिला, हे राहिले, ते राहिले, तर असं केलं त्याने एक्झामच्या टायमिंगला. आणि त्याला आता कळते की तेव्हा जर अभ्यास अजून केला असता तर जास्त मार्क्स पडले असते, पण आता काय बोलून उपयोग नाही आहे. आणि आता राज सांगेल तुम्हाला की किती मार्क्स पडलेत किंवा कुठली ग्रेड मिळाली ते. सांग राज.
मला 80% मार्क मिळाले आणि मला
राज पाचवीला होता आता आणि त्याला 80% मार्क्स मिळालेत पर्सेंटेजमध्ये.
हां, आणि ग्रेडमध्ये इंग्लिशच्या सब्जेक्टला मला ए भेटलाय.
आणि ग्रेड? ओव्हरऑल सांग कुठली ग्रेड आहे खाली. टर्म ए टूमध्ये ए ग्रेड मिळाली आहे राजला, ए ग्रेड.
इथे का? हां, टर्म वनमध्ये पूर्ण ए ग्रेड मिळाला आहे आणि टर्म टूमध्ये पण ए ग्रेड मिळाला.
तर एवढे एवढे मार्क्स पडलेत राजला. पर्सेंटेज गेल्या वेळेस पहिल्या टर्मला 82% होते राजला आणि आता 80% आहेत. तर गेल्या वेळी एकाच सब्जेक्टला त्याला, म्हणजे सगळ्या सब्जेक्टमध्ये ग्रेडमध्ये त्याला म्हटलं तर ए आणि ए प्लस ग्रेड होती आणि एकाच सब्जेक्टला मला वाटतं SSTला काहीतरी बी ग्रेड होती. तर तेव्हा मी सांगितलं होतं की जाऊ दे, ह्याच्यात अजून थोडा अभ्यास कर आणि ह्या ह्या पुढच्या एक्झामला पण ए मिळू दे, म्हणजे असं मी सांगितलं होतं त्याला. पण ह्यावेळेस <laughs> एक बी प्लस केला त्याच्यामध्ये त्यांनी, म्हणजे एक बी होता गेल्या वेळेस, आता दोन दोन सब्जेक्टला बी ग्रेड मिळालं त्याला.
सायन्स पण हार्ड.
हां, सायन्सला आणि आणि कुठल्या सब्जेक्टला?
SST.
SSTला. तर दोन्हीला बी ग्रेड, म्हणजे एक दोन मार्कांनी फक्त. मला वाटते 70च्या पुढंच मार्क्स आहेत, पण थोडा एक दोन मार्क जास्त असते तर तिथं पण ए मिळाली असती. तर जाऊ द्या, असू देत. पण अभ्यास किंवा टक्केवारी, पर्सेंटेज हे सगळं नसते, कारण अभ्यास केल्यावरच किंवा पर्सेंट टक्केवारी पडल्यावरच पुढं जाते असं काय नसते, होय की नाही? राजला एवढंच ऐकायचं होतं. हां, करतोय अभ्यास राज, हुशार आहे, पण सारखं मागं लागायला लागते, अभ्यास कर, अभ्यास कर. आणि आपण जबरदस्ती करून पण काय उपयोग नसतोय की त्यांच्या त्यांच्या मनाने केला अभ्यास तर त्याचा काहीतरी उपयोग आहे. आपण जबरदस्ती करून बसवलं अभ्यास कर, अभ्यास कर, तर त्याचं काही लक्ष पण लागत नाही अभ्यासात आणि काय नाही. फक्त नुसता पुस्तक घ्यायचं समोर आणि बसायचं, मग त्या अभ्यासात लक्ष नाही, सगळं लक्ष बाहेर असते. मग कोण खेळायला बोलवते, आता कोण आलं, नंतर कोण वाजलं आलं, जरा दरवाजा वाजला तर कोण आहे, लगेच बघायला उठायचं, पळायचं, तर असं त्याचं व्हायचं. त्यामुळे मी जास्त त्याला कर म्हणत होते, अभ्यास करायलाच पाहिजे, कर म्हणून मागं लागायची. पण शेवटी त्याच्या त्यांच्या मनाने जेवढं त्यांचं बुद्धी चालते म्हणा काय, त्यांना जेवढं करायचं आहे ते तेवढंच अभ्यास करतात. त्यामुळे आपण जास्त जबरदस्ती मग करून किंवा जास्त टक्केवारी पडली म्हणजे जास्त पोरं हुशार आहेत किंवा चांगले मार्क्स मिळाले, नंबर आला तरच हुशार आहेत असं काय नसतंय. कारण व्यवहारिक ज्ञान पण पोरांना तेवढंच पाहिजे बाहेरचं, तर ती पुढं जातात, नाहीतर मग काय उपयोग नसतो. तर तर अभ्यासात पण आहे हुशार राज, म्हणजे असं काय नाही आहे की काय येत नाही किंवा अभ्यास करत नाही, हुशार नाही, असं काय नाही आहे. हुशार आहे तो, फक्त अभ्यासात थोडं कमी पडते. कारण मग ते खेळायला कोणतरी बोलवायला आलं, इकडं कोणतरी बोलवायला आलं, तर त्याचं लक्ष लगेच तिकडे जाते आणि ते तिथल्या तिथं सोडून देतो अभ्यास आणि परत तिकडे जातो. बाकी तर तसा काही प्रॉब्लेम नाही आहे, करतो, हुशार आहे, चांगला आहे. म्हणजे आपण जर म्हटलं ना की तुला येत नाही, करत नाही, काही जमत नाही, तर ते मुलांचा अजून जरा जास्त त्यांच्या मनावर त्याचा वेगळा परिणाम होतो. त्यामुळे आपणच त्यांना समजून सांगायला लागते की हा बाबा करू शकतोय, येते तुला, असं म्हटलं तर ते पुढं जातात मुलं. नाही तर मग तिथंच मग हा मला येत नाही ना, मग राहू दे. तर मी त्याला तसं कधी करत नाही. ठीक आहे, अजून जरा हा केलंस तर अजून पुढे जाशील, अजून हे होईल, चांगलं होईल, असं त्याला दरवेळेस सांगत असते आणि करतो तो अभ्यास. तर एवढं काय नाही आहे त्याचं. तर बरे आहेत, चांगले आहेत मार्क्स 80%. तर अजून मला वाटतं की अजून त्याने अभ्यास करावा आणि अजून पुढं जावं. तर काय वाटते तुला राज, आता मग रिझल्ट लागल्यावर? सांगत होते ना अभ्यास कर म्हणून.
चांगलंच वाटते ना, चांगलेच मार्क पडले.
<laughs> त्याला चांगलेच वाटतात मार्क्स.
त्याला दरवेळेस असं वाटायचं, हां आपलं पण बोर्डवर नाव यायला, म्हणजे नुसतं म्हणतो तो, म्हणत नाही असं नाही, पण ते म्हणायला पण पाहिजे तेवढं की बाबा हा आता माझं पण बोर्डवरती नाव यायला पाहिजे. करतो त्या ह्यानी, पण काय होतं काय माहिती, प्रत्येक मुलं सारखी नसतात, प्रत्येकालाच तेवढे मार्क्स पडतील असं नाही आहे. प्रत्येकाची बुद्धी वेगळी चालते. बुद्धी कसं असते माहिती आहे, तो हुशार आहे मग हा का हुशार नाही आहे, कुणाशी कंपॅरिझन करून काय उपयोग नसतोय. कारण तो केवढा अभ्यास करतोय, त्याला एवढे पडले, त्याला तुला एवढे कमी मार्क्स, ह्याचा काहीच घेणं देणं नसते. म्हणजे प्रत्येकाची बुद्धी वेगळी चालते. हा हुशार आहे म्हणून तू पण असायलाच पाहिजेस, त्याला तेवढे मार्क्स पडलेत म्हणून तुला पण तेवढे मार्क्स पडायलाच पाहिजेत असं काय नसते. तर हाय ते चांगलं आहे. तर अजून जरा अभ्यास करेल इथून पुढं, आहे की नाही आता? करणार ना आता?
हो.
तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ मी इथंच संपवते. चांगले मार्क पडलेत राजला. आता बघू इथनं पुढं कसा करतोय काय करतोय ते. आता सहावीला तर गेलेला आहे राज. तर आणि 3-4 तारखेपासून आता स्कूल पण चालू आहे. आतापर्यंत सुट्टी होती, एक 8-15 दिवस झाली सुट्टी होती. 15 तारखेला एक्झाम झाली होती आणि आज 30 तारखेला लगेच रिझल्ट होता. तर आता 3 तारखेपासून परत स्कूल चालू झालेलं आहे सहावीचं. आणि ह्यावेळेस 3 तारखेपासून आहे. आणि राजची डिव्हिजन पण चेंज झाली. आणि त्यात कसं झालं होतं, राजची डिव्हिजन पण चेंज झाली होती. पहिली टर्म झाली आणि सेकंड टर्मचे एक 15 दिवस स्कूलमध्ये गेला आणि त्याच्यानंतर डिव्हिजन पण चेंज झाली. त्यामुळे त्याचा परिणाम पण जास्त झाला, कारण मध्येच सगळे मित्र पण बदलले, सगळे हे झालं. आणि त्याच्यानंतर मग त्याला असं वाटायचं स्कूललाच जायला नको, कारण नवीन मुलं, नवीन वर्ग, नवीन टीचर, सगळं नवीन नवीन होतं. त्यामुळे त्याला वाटायचं की तो एक महिना त्यांनी ना असंच केलं की मला जाऊच वाटत नाही, स्कूलला जाऊ वाटत नाही, असं झालं त्याचं. तर त्याचा परिणाम पण जास्त झाला त्याच्यावरती. त्यात एक्झामच्या सुट्ट्यामध्ये मध्ये 7-8 दिवस, त्यामुळं पण ते खेळण्याकडे सगळं लक्ष हे ते असं झालं. त्यामुळं ह्या म्हणजे सेकंड टर्मला थोडं दुर्लक्ष झालं त्याचं अभ्यासाकडं, त्यामुळे बाकी तरी चांगलं आहे. आदित्य, तर असू देत, चांगले मार्क्स आहेत. तर आता मी हा व्हिडिओ इथंच संपवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.